प्रमुख कारण आहे ते म्हणजे त्यामुळे निसर्गाचं चित्र का बिघडतंय, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
हिमाचल प्रदेशात पाण्याचे दशावतार, कुठे ढगफुटी तर कुठे पुराचं धुमशान. वाढलं तापमान आणि निसर्गाची लागली वाट. हिमाचल प्रदेशात महापुरानं काय कहर केलाय त्याची ही चार दृश्य. हिमाचलमधल्या मंडीमध्ये नदीला पूर आलाय. छत्तरपूरमध्ये पुराच्या पाण्यात तरुणांची हुल्लडबाजी सुरू आहे. हमीरपूरमधल्या पाण्यात बरेच जण अडकले आहेत, तर यमुना दुथडी भरून वाहते. हिमाचल प्रदेश हा निसर्ग संपन्न.